जन समर्थ पोर्टल, शेतकऱ्यांसाठी सुवर्णसंधी. 1. जन समर्थ पोर्टल म्हणजे काय? जन समर्थ पोर्टल हे भारत सरकारने सुरू केलेले एक डिजिटल एकत्रित युनिफाईड प्लॅटफॉर्म आहे. या पोर्टलच्या माध्यमातून शेतकरी, लघु उद्योजक, स्वयंरोजगार करणारे, महिला बचत गट, विद्यार्थी यांना सरकारी योजनांतर्गत कर्ज, लोन मिळवणे सुलभ केले आहे. आधी वेगवेगळ्या बँका, कागदपत्रे, एजंट, दलाल यांचा त्रास होता. जनसमर्थ पोर्टलमुळे एकाच ठिकाणी सर्व योजना, एक अर्ज, थेट बँक कर्ज मिळते. जनसमर्थ पोर्टलची मुख्य उद्दिष्टे. जनसमर्थ पोर्टल सुरू करण्यामागील सरकारची प्रमुख उद्दिष्टे: शेतकरी व सामान्य नागरिकांना दलालमुक्त कर्ज प्रक्रिया, डिजिटल पद्धतीने जलद कर्ज मंजुरी, केंद्र सरकारच्या सर्व कर्ज योजनांचा एकत्रित प्रवेश, पात्र लाभार्थ्यांपर्यंत थेट लाभ पोहोचवणे, आत्मनिर्भर भारत अभियानाला चालना देणे. शेतकऱ्यांसाठी जनसमर्थ पोर्टल का महत्त्वाचे? भारतामध्ये बहुतांश शेतकरी आजही खासगी सावकारांवर अवलंबून आहेत, जास्त व्याजदर घेतात व शेती करतात. कागदपत्रांचा त्रास आणि बँकेत हेलपाटे. आता हे सर्व करावे लागणार नाही. जन समर्थ पोर्टल शेतकऱ्यांना कमी व्याजदरात सरकारी हमीसह थेट बँक कर्ज, ऑनलाईन अर्जाची सुविधा देते. 4. जन समर्थ पोर्टलवर शेतकऱ्यांसाठी कोणत्या योजना उपलब्ध आहेत? 1. किसान क्रेडिट कार्ड (KCC), पीक लागवडीसाठी कर्ज, बियाणे, खत, औषधे, मजुरी, कमी व्याज, 4% पर्यंत सबसिडी. 2. कृषी यंत्रसामग्री कर्ज, ट्रॅक्टर, पॉवर टिलर, हार्वेस्टर, ठिबक, तुषार सिंचन. 3. पशुपालन व दुग्धव्यवसाय कर्ज, गाय, म्हैस खरेदी, डेअरी युनिट, शेड बांधकाम, चारा व्यवस्थापन. 4. सूक्ष्म अन्नप्रक्रिया उद्योग PMFME, डाळ मिल, तेलघाण, फळ भाजी प्रक्रिया, घरगुती उद्योग. 5. स्वयंरोजगार व शेतीपूरक व्यवसाय, पोल्ट्री, शेळीपालन, मधुमक्षिका पालन, मशरूम उत्पादन. 5. जन समर्थ पोर्टलवर अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे. शेतकऱ्यांनी खालील कागदपत्रे तयार ठेवावीत: आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक खाते तपशील, जमिनीचा उतारा, 7/12, पीक पेरणी माहिती, mobile number, Aadhaar link, passport size photo. महत्त्वाचे: सर्व प्रक्रिया 100% ऑनलाईन असल्याने कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करावी लागतात. 6. जन समर्थ पोर्टलवर अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया, स्टेप बाय स्टेप. स्टेप 1. पोर्टलवर लॉग इन. जन समर्थ पोर्टलच्या अधिकृत वेबसाईटवर जा. सामान्यपणे JanSamarthPortal असे गुगल सर्च करा.
स्टेप 2, बेनिफिशरी म्हणून नोंदणी, मोबाईल नंबर टाका. OTPद्वारे लॉग इन. स्टेप 3, check eligibility. शेतकरी म्हणून माहिती भरा, जमीन, उत्पन्न, व्यवसाय प्रकार. स्टेप 4, योजना निवडा. KCC, कृषी कर्ज, पशुपालन कर्जाची रक्कम निवडा. स्टेप 5, कागदपत्रे अपलोड, आधार, 7/12, बँक खाते. स्टेप 6, अर्ज सबमिट. अर्ज थेट बँकेकडे जातो, बँक तुमच्याशी संपर्क साधते. जनसमर्थ पोर्टलचे शेतकऱ्यांसाठी फायदे: एकाच अर्जातून अनेक योजना, दलाल, एजंट पूर्णपणे बंद, पारदर्शक प्रक्रिया, वेळ आणि पैशाची बचत, थेट बँक कर्ज, कमी व्याजदर, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी सोपी प्रणाली. जनसमर्थ पोर्टलमुळे शेतकऱ्यांचे जीवन कसे बदलेल? आर्थिक स्वावलंबन, शेतकरी सावकारांपासून मुक्त होईल. आधुनिक शेती यंत्रसामग्री, सिंचन तंत्रज्ञान वापर वाढेल. पूरक व्यवसाय, शेतीसोबत दुग्ध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग सुरू होतील. उत्पन्नात वाढ, एकाच शेतीवर अवलंबून न राहता अनेक उत्पन्न स्रोत. शेतकऱ्यांनी कोणती काळजी घ्यावी? कोणालाही पैसे देऊ नका, दलालांच्या भुलथापांना बळी पडू नका. फक्त अधिकृत पोर्टलवर अर्ज करा, चुकीची माहिती भरू नका, बँकेच्या अटी नीट समजून घ्या. निष्कर्ष, कन्क्लुजन. JanSamarth portal हे शेतकऱ्यांसाठी डिजिटल क्रांतीचे साधन आहे. योग्य माहिती, योग्य योजना आणि योग्य वापर केल्यास शेतकरी कर्जमुक्त होऊ शकतो, शेती आधुनिक होऊ शकते, उत्पन्न वाढू शकते. आत्मनिर्भर भारतात शेतकऱ्याचा मोलाचा वाटा निर्माण होतो. प्रत्येक शेतकऱ्याने जनसमर्थ पोर्टलची माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी, हाच खरा जनसमर्थ. नमस्कार, जनता चॅनलमध्ये तुमचे स्वागत. जर तुम्हाला खरं ज्ञान आणि प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर आणि जनता परिवाराचा भाग बना. अशा नवनवीन माहितीसाठी आत्ताच फॉलो करा.